राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगर पंचायत निवडणुकीसाठी कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार जिल्ह्यातील पंधरा नगर परिषद आणि बारा नगर पंचायतीसाठी निवडणूक होणार आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार निवडणुका मुख्य, निर्भय व निष्पक्ष, पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे, अशा शब्दात जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी आज पत्रकार परिषदेत विश्वास व्यक्त केला. निवडणुका जाहीर होताच जिल्हा प्रशासनाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. प्रशासनामार्फत करण्यात आलेल्या निवडणूक सज्जतेची त्यांनी यावेळी माहिती दिली. सदर येथील जिल्हा नियोजन भवन येथे नगर परिषद आणि नगर पंचायत निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पत्रकार परिषदेस यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक ग्रामीण हर्ष पोद्दार, मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुने, निवासी उपजिल्हाधिकारी अनुप खांडे, जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नगर परिषद व नगर पंचायत मुख्याधिकारी यावेळी उपस्थित होते. निवडणूक कार्यक्रम असा असेल. निवडणुकांसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होईल. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची अंतिम तारीख सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असेल. नामनिर्देशन पत्रांची छाननी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरुद्ध अपील नसलेल्या ठिकाणी एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तर अपील असलेल्या ठिकाणी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत नामनिर्देशन पत्रे मागे घेता येतील. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत मतदानाची वेळ असेल. मतमोजणी सर्व संबंधित ठिकाणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर नगर परिषदा व नगरपंचायतींच्या क्षेत्रापुरती आचारसंहिता संपुष्टात येईल. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी जिल्ह्यातील सर्व पात्र मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन केले. लोकशाही मजबूत करण्यात सहभागाचे महत्त्व अधोरेखित केले. तुमच्या क्षेत्रातील इतरांना पुढे येऊन मतदान करण्यास प्रोत्साहित करा. एकत्रितपणे आपण ही निवडणूक यशस्वी करू शकतो, असेही ते म्हणाले.
अ, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या पत्रकार मित्रांना माझा नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आज अ, काल स्टेट इलेक्शन कमिशननी प्रेस घेऊन येणाऱ्या नगरपरिषदा, नगरपंचायतांच्या अ, इलेक्शनचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्यामध्ये मी थोडक्यात आपल्याला तो कार्यक्रम वाचून दाखवतो की जिल्हाधिकारी यांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर करणे हा उद्या दिनांक सहा अकराला आम्ही पब्लिश करणार आहे. त्यानंतर नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरिता उपलब्ध असण्याची कालावधी हा दहा ते सतरा अकराच्या दुपारी दोन वाजतापर्यंत अलाउड राहील. त्यानंतर वरील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची कालावधी सुद्धा दहा तारीख दहा अकरा पंचवीस ते सतरा अकरा पंचवीस दुपारी तीन वाजतापर्यंत राहील आणि यामध्ये रविवारी आणि सुट्टीच्या दिवसामध्ये आपल्याला हे अर्ज करता येणार नाही. त्यानंतर नामनिर्देशन पत्र छाननी हे अठरा अकरा दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजतापासून छाननीचा कार्यक्रम राहील आरोकडे. त्यानंतर ज्या ठिकाणी छाननी झाल्यावर ज्या ठिकाणी अपील नाही आहे त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक एकोणवीस ते एकवीस दिनांकला तीन वाजतापर्यंत राहील. त्यानंतर ज्या ठिकाणी अपील आहे त्या ठिकाणी ही तारीख एकवीस अकरा ते पंचवीस अकरापर्यंत अलाउड केलेला आहे. त्यानंतर निवडणूक चिन्ह अलॉट करण्याचा तारीख आहे सव्वीस अकरा. त्यानंतर आवश्यक असल्यास मतदान हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. मतदान दिनांक दोन बारा पंचवीसला एकाच वेळेस सगळ्या सत्तावीस ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या सत्तावीस नगर परिषदा नगरपंचायतीला इलेक्शन होतं त्या त्याला दिनांक दोन बाराला सकाळी साडेसातपासून ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत आपण हे मतदान घेणार आहे. निकाल निकाल मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा तीन बारा दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजतापासून सुरू होईल आणि सगळ्यात शेवटचं शासन राजपत्रामध्ये निकाल प्रसिद्ध करण्याचा तारीख राहील दहा बारा दोन हजार पंचवीसच्या पूर्वी, हे आपल्याला करावं लागणार आहे. हा थोडक्यात निवडणूकचा कार्यक्रम आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास सत्तावीस ठिकाणी लोकल बॉडीचे इलेक्शन होत आहे. यामध्ये जवळपास तीनशे चौ चौऱ्याहत्तर प्रभाग आहे, पाचशे छेचाळीस सदस्य संख्या जे निवडणुकीला पार पाडणार आहे. त्यानंतर सत्तावीस अध्यक्षपदांसाठी इलेक्शन होणार आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जवळपास सात लाख बत्तीस हजार एकशे बत्तीस मतदार राहील याच्यामध्ये. त्यानंतर जवळपास आठशे एक्क्याण्णव मतदान केंद्र याच्यामध्ये आहे, सत्तावीस निवडणूक निर्णय अधिकारी आहे, सत्तावीस अतिरिक्त म्हणजे ए आर ओ त्याच्यामध्ये राहील आणि डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली जवळपास साडेचार हजार ते पाच हजार निवडणूक अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये पार्ट घेणार आहे. या इलेक्शनसाठी लागणारं साहित्य बी you C you सगळं आपल्याकडे मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. त्याचं एफ एल सीसुद्धा झालेलं आहे आणि त्याचा आता डाटाबेस तयार करणं सुरू आहे. त्यामुळे नागपूर जिल्ह्यातली सगळे A R O R O सगळी टीम तयार आहे. फक्त आता एकच आपल्याला विनंती आहे की ज्या प्रकारे आपण लोकसभा आणि विधानसभामध्ये आम्हाला मतदान वाढवण्यासाठी मदत केली, त्याच धर्तीवर येणाऱ्या इलेक्शनमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनासोबत आपण खांद्याला खांदा लावून काम करून जास्तीत जास्त मतदारांना पोलिंग स्टेशनपर्यंत आणून मतदान करण्यासाठी प्रवृत्त आपण करावं. Thank you.
Sir sir एक एक प्रश्न, हे एक जुलैची कट ऑफ दिली आहे आपण आता, त्याच्यानंतर अडचण अशी आहे काय म्हणजे काही जे सांगतायत ते त्याच्यानंतर यांचं मॅरेज झालंय आणि त्या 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 मतदारसंघात त्यांना निवडणूक लढायची असेल महिलाच्या संदर्भातली, त्याच्यात काही प्रोव्हिजन आहे का?
एक तारखेला ज्यांचे नावं ज्या ठिकाणी होते तिथेच राहील, त्यानंतरचे चेंजेस अलाउड होणार नाही.
महिलांसाठी लग्न झाल्यानंतरचा बदल,
नाही, एक तारखेनंतर काहीच बदल करू बदल झाला असेल तरी तो रिफ्लेक्ट होणार नाही, कारण आपण एक जुलैच्याच याद्या उचलल्या आहे ना, त्यामुळे चेंजेस होणार नाही.
त्या त्यामुळे ते महिला तिथून लढू शकणार नाही कारण त्यांचं नाव त्या मतदारक्षेत्रात नसेल.
ज्या ठिकाणी नाव आहे त्या ठिकाणी नाव राहील.
सर, आचारसंहिता पण लागणार आहे, तर मग त्याकरता लागली नाही, मग आता काय इलेक्शन आणि हे जे तुम्ही म्हणताय निवडणुका त्या होतील का?
लागली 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 नाही, इलेक्शन लागले म्हणूनच तर आचारसंहिता लागली मॅडम.
म्हणजे थोडंसं चुकले ते बोलताना, ते म्हणजे आचारसंहितेचाच विषय होता माझा.
ओके, नाही नाही आता ज्या सत्तावीस ठिकाणी इलेक्शन आहे मॅडम त्याच ठिकाणी आचारसंहिता लागेल, परंतु गाईडलाईन्समध्ये असं म्हटलं आहे की ज्या ठिकाणी इलेक्शन नाही आहे तिथे असं कोणतंही काम किंवा कार्यक्रम घेता येणार.